Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर नायलॉन मांज्यात अडकलेल्या घार पक्षाला अग्निशमन दलाकडून जीवदान, सजग नागरिकांच्या दक्षतेने वाचला घारीचा प्राण. सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील न्याश कंपनीजवळ महिंद्रा कंपनीच्या झोपडपट्टी परिसरात एका झाडावर नॉयलॉन मांज्यात अडकलेला घारपक्षी आढळून आल्याची घटना घडली. परिसरातील सजग नागरिकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ अग्निशमन विभागाच्या निदर्शनास आणून दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आवश्यक साधनसामग्रीच्या सहाय्याने झाडावर अडकलेल्या घारपक्षाची सुटका करत त्याला जीवदान देण्यात आले. नायलॉन मांज्यात अडकल्यामुळे घार जखमी झाली असून पुढील उपचारासाठी तिला संबंधित विभागाकडे सुपूर्द करण्यात आले. ही धाडसी आणि कौतुकास्पद कामगिरी leading fireman AP More, TS Suryavanshi, वाहनचालक राहिल सय्यद तसेच शिशु फायरमन रोशन गांगुर्डे, स्वप्नील गांगुर्डे, आयुष सोलंकी व हर्षित परदेशी यांच्या पथकाने केली. यावेळी अशोक मोरे यांनी सांगितले की माणसाप्रमाणे पशुपक्ष्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. समाजात वावरताना कोणत्याही पशुपक्ष्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. विशेषतः नायलॉन मांजाचा वापर टाळावा असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले. एका घटनेमुळे नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपायाबाबत पुन्हा एकदा जनजागृतीची गरज अधोरेखित झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.